नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय आज चोवीस तास. आज चोवीस तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. जुन्नर तालुक्यातील एका प्रसिद्ध कॉलेजमध्ये शिक्षिकेवर त्याच कॉलेजमधील प्राध्यापकानं बलात्कार केल्याची घटना घडली आहे. दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली असून यामध्ये आरोपीने शिक्षिकेला नारायणगाव या ठिकाणी बोलावून घेऊन मोटारसायकलवरून मंचर येथील समाधान व्हेज खानावळ जवळ असलेल्या लॉजवर घेऊन गेला आणि त्या ठिकाणी फिर्यादीस शरीर सुखाची मागणी करू लागला. त्यावेळी फिर्यादी त्यास समजावून सांगत होती, परंतु त्याने फिर्यादीस जबरदस्तीने बलात्कार केल्याचा गुन्हा जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालाय. किरण सयाजी फड, राहणार संगमनेर तालुका, जिल्हा अहमदनगर असं आरोपीचं नाव असून त्यावर जुन्नर पोलिसांत गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अकरा ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे शहात्तर एक पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल झालाय. गुन्ह्याचा पुढील तपास जुन्नर पोलीस करत आहेत. बातमी संकलन अनिस सय्यद, कार्यकारी संपादक, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.